हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी प्रमिला स्वागत करते तुमचं माझ्या Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला एकदम हेल्दी असे चिकन सूप कसे बनवायचे ते दाखवणार आहे. शरीरातील अशक्तपणा घालवणारे हे सूप आहे. याच्यामध्ये आपण कुठल्याही मसाल्याचा वापर करणार नाही, त्याच्यामुळे हे एकदम हेल्दी बनणार आहे. चला तर मग हे हेल्दी म चिकन सूप कसं बनवलं ते बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पावशेर चिकन घेतलेलं आहे आणि ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. एका पॅनमध्ये आवश्यकतेप्रमाणे तेल घ्यायचे आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आता एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे, त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. हे पहा, अशाप्रमाणे कांदा आणि टोमॅटो आपला एकदम असा सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट टाकून घ्यायची आहे, जी मी मीठ टाकून वाटलेली आहे. आता हे पण आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. याच्यामध्ये आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले चिकन होते ते टाकून घ्यायचे. चिकन टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे. आलं लसूण पेस्टमध्ये मीठ टाकलेले आहे म्हणून मी आता कमी मीठ टाकत आहे. आणि हे पण आपल्याला आता व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये कुठल्याही मसाल्याचा वापर करणार नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मसाले टाकू शकता, पण इथे मी हेल्दी सूप बनवत आहे म्हणून मी मसाल्याचा वापर केलेला नाही. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेले होते. आता ते गरम पाणी याच्यामध्ये ओतून घेऊ. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. गॅस कमी करून घ्यायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचे आहे आणि एक पाच मिनिटे शिजू द्यायचे. पाच मिनिटे झालेले आहेत, आपण चेक करू. याच्यामध्ये पाणी कमी झाले असेल तर थोडेसे गरम पाणी ओतून घ्यायचे आहे.
याच्यामध्ये मी थोडेसे पाणी ओतून परत पाच मिनटं झाकून ठेवणार आहे. एकूण दहा मिनटे झालेले आहेत. आपण परत एकदा चेक करू. हे बघा, चिकन आपले व्यवस्थित असे शिजलेले आहे. इथे आपले चिकन सूप बनवून तयार झालेले आहे. आता याच्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि परत एकदा हे सर्व असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तयार झाले आहे आपले हेल्दी चिकन सूप. मी एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे हेल्दी सूप तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही एकदा असे हेल्दी चिकन सूप बनवून नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.